Ram Ram, नमस्ते आणि हॅलो मित्रांनो, मी तुमचं फ्रेंडली नेबरहुड बाबा मेकपूल आणि comic con पासून सुरुवात करतोय या पहिल्या vlogची माझी. मागं बघू शकता तुम्ही, आमचे मित्र आलेले आहेत वेगवेगळे सगळे. अँड आता आम्ही चाललोय. आज डे टू आहे. ॲक्च्युली मला डे वनचं पण कॅप्चर करायचं होतं भरपूर, बट डे वनला थो मी एकटाच होतो, कोणी माझ्यासोबत असं शूट करायला नव्हतं. सो मी जे काय माझा वेगळा कंटेंट होता तो शूट करून घेतला आधी, जो मला लोकांसोबत इंटरॅक्शन करायचं होतं वगैरे, तो केला. आणि मग आता चलूयात. चला. सर म्हणतायत आमचे, आमच्यासोबत आज लेजेंडरी अमोघ वैद्य सर आलेत.
लेजेंडरी कुठं? चल लवकर चल.
चल लवकर चलू आता आपण. सो चला दाखवूयात आतमधली गंमत.
लक्षात
साहेब आमचे हे सुरू झाले तिथूनच cosplay. एम जे सर आमचे किंग पिन जर स्पायडरमॅनच्या गेटअप मध्ये आला तर what if king king kingpin, sorry sorry what if Kingpin become Spiderman, तर हे ते.
What if Kingpin become what if Kingpin become become a Spider-Man?
मित्रांनो, आता आपण इथे आलोय. इथे सिंगल डे पासची आपली लाईन आहे. अं, इकडे तर इकडे बघितलं तर सुपर फॅनची लाईन असते. म्हणजे जर तुम्ही दोन दिवसाचा एकदम घेतला सुपर फॅन, ज्याच्यात तुम्हाला वेगवेगळे गिफ्ट्स वगैरे भेटतात, ते तुम्हाला या ठिकाणी भेटतं. तुम्हाला इथे थांबावं लागतं या लाईनमध्ये. आणि जर तुम्ही सिंगल डे पास घेतला असेल सो मग तुम्हाला त्या लाईनमध्ये जावं लागतं, जिथे आता आम्ही चाललोय. ही सिंगल डे लाईनची पास. तर इथे आता आम्ही चाललोय. आमच्या मित्राला भेटलंय सिंगल डे पास आणि आता तो गुडीज घ्यायला आतमध्ये आमच्या सोबत येणार आहे. सो अभिलाष, सॉरी अमोघ, मी आत्ता घेतो माझा पास आणि येस, मग आपण जाऊयात.
ते मग मी हे लावून घेणार आहे बरं का कोणाकडनं तरी. मी इथंच आहे, इथंच आहे माझ्याकडे.
स्वतः मी माझा पास घेतोय आणि अं, माझा पास घेऊन आपण आतमध्ये गुडीज वगैरे घ्यायला चालूया. तर चलो. सो मित्रांनो, आता इथे मला हे दोन मिळालेत. मी त्यांना सा विचारलं होतं की तुम्ही सांगा आम्हाला काय आहे काय नाही, पण त्यांनी काय आम्हाला काही सांगितलं नाही. बट आता ही एक जे आहे ते रिस्टबँड टाईप मिळाले आपल्याला. हे आपल्याला दिवसभर घालावं लागतं. ते घालून तुम्ही कुठे पण जाऊ शकता आणि अं, दिवसभरात किती वेळा पण तुम्ही एंट्री एक्झिट मारू शकता. आणि हे आपल्याला गुडीजचं काय त्याला म्हणतात वाउचर टाईप मिळालं.
ऐक ना,
तर हे तिकडे द्यायचं कुपन आणि अं, ह्याच्या थ्रू आपल्याला मग एक कॉमिक येते वाटतं आणि एक अं, आपल्याला पोस्टर मिळणार आहे. मित्रांनो, आता आपण आलोय कॉमिक कॉनला. comic con मध्ये आपण एंटर झालोय आणि बघा आता मजा.
सो आपल्याला फर्स्टली हे एक सोलो लेवलिंगचं पोस्टर मिळालेलं आहे आणि ही एक रेडियंट ब्लॅकची कॉमिक मिळालेली आहे. खूप मस्त कॉमिक आहे. सो मित्रांनो, आता तुम्ही इथे बघू शकता, अ, हे डॅन पॅरेंट आहेत. अ, यांनी आर्चीज नावाची जी कॉमिक बुक आहे, जी आर्चीज जगप्रसिद्ध कॉमिक बुक आहे, तुम्ही वाचली असेल, तर हे त्याचे ऑथर आहेत, हे क्रिएटर आहेत त्या कॉमिक्सचे. हे आता इथे सायनिंग वगैरे चालू आहे कॉमिक्सची. तर आमच्या मित्राने घेतली आहे कॉमिक आणि त्याच्यावर आता तो सायनिंग घेणार आहे त्यांची. सो आता बघूयात आपण काय, आणि अं, आपल्याला जर झालाच टाइम किंवा चान्स मिळालाच तर परत एकदा बोलूयात त्यांच्याशी, गप्पा मारूयात थोड्याशा. इंग्लिशमध्ये बोलतील ते, बट थोडंसं येतच रे आपल्याला इंग्लिश, करूयात तेवढा ॲडजस्ट. सो मित्रांनो, आता आपल्या मित्राने कॉमिक घेतली साईन करून, डॅन पॅरेंट्सकडून, सॉरी डॅन पॅरेंटकडून साईन करून घेतली. सो ही बघा कॉमिक
सो इथं डॅन पॅरेंटची साईन आहे.
ची साईन आहे.
सो ही कॉमिक आता जरा वाढला, याचा भाव वाढला कॉमिकचा.
वाढला याचा भाव वाढलाय त्याचा.
खरं तर मला टर्टल हवा होता, Teenage Mutant Ninja Turtle C M N T, but ते एवढं फेमस आहे की काय करणार.
आधी खूप स्वस्त द्यायची ती. okay, हा ना, पण ती नव्हती आता इथे, स्टॉक स्टॉक नव्हता त्याचा. येस,
सो ओके, मी आता हे घेतलेलं आहे.
त्याचा स्टॉक नव्हता. स्टॉक is important का? Stock is stock is important.
आता आपण मला असं वाटतं की आता सगळं लाईन फिरूयात आणि
Yes, आपण फिरूयात एकदा, सगळं तुम्हाला दाखवूयात. आता एक झुपझाप झुपझाप सिनेमॅटिक शॉट्स टाकून देऊयात. तर चला चला. सो मित्रांनो, आता आपण आलो इथे कॉमिक बुकच्या एका स्टोअरमध्ये आणि खरंच आतमधलं लहान कार्ट ओरडायला लागलंय माझ्या, लिटरली आतमधलं लहान कार्ट ओरडायला लागलंय माझ्या की भाई कॉमिक बुक विकत घे.
लाईक मेरे पास सिंगल कॉपीज है बट बहुत पुराने है, लाईक नाईन्टीन.
कारण लहानपणी मी खूप कॉमिक बुक वाचलेले आहेत. लहानपणी मी वाचनालय असेल आमचं किंवा विकत घेतलेले असतील, त्यानंतर हरवल्या, किंवा marathi कॉमिक्स असेल आपलं चंपक टकटक त्या टाईपच्या, किंवा बाकी marvel च्या असतील, राज कॉमिक्स असतील, या सगळ्या कॉमिक्स लहानपणी वाचल्यात. आणि आता ह्या स्टोअरमध्ये मी आलोय ना, मी बघतोय माझ्या मागं सगळ्या अशा कॉमिक्स दिसत आहेत ना, आतमधलं खरंच ते कार्ट ओरडायला लागले, ते म्हणते की भाऊ विकत घे. <laughs> स्वतः विकत तर बघूयात, नाही घेऊ शकत सध्या, तंगी आहे, त्याच्यामुळेच तो vlog करतोय. <laughs> नाही असं काही नाही आहे, पण ठीक आहे. आता चाललंय आमचं की आम्ही बघतोय, वेगवेगळ्या बघतोय, जर आवडली एखादी कॉमिक तर नक्कीच कॉमिक विकत घेणार आहे. आणि बाकी मग माझ्या दाखवतो तुम्हाला अजून. तर पुढे जाऊया आता. मग आता इथे आपल्याला मित्र भेटलेत आपले. सर, आपलं नाव सांगा सगळ्यांना.
ऋषिकेश कुंभार.
आणि सरांना यूट्यूबला नक्की बरं बरं माझ्या मित्राला यूट्यूबवर नक्की जाऊन सबस्क्राईब करा.
सर बीर नको म्हणू जाऊ, ठीक आहे.
खूप छान व्लॉग्स बनवतो तो, आणि तो दर शनिवारी रविवारी गुरुवारी, ओके.
गुरुवारी.
सुट्टीच्या दिवशी तो त्याच्या जातो आणि खरंच हा माणूस रायडिंग एन्जॉय करतो. मी त्याचे खरंच सगळ्या रील्स बघतो, व्हिडिओज बघतो, आवडतात.
धन्यवाद.
म्हणजे माझ्यात पण एक रायडर the दडलेला आहे तो तो <laughs> मी गाडी घ्यायची बाकी आहे फक्त, तर माझे पण सुरूच होतील आणि मी पहिलं तर नक्कीच करूच यासोबत.
नाही नाही, आपण तू तू टेन्शन नको घेऊ, तू गाडी घे फक्त, करू आपण. लगेच लगेच, काहीच
येस, सो नक्कीच जाऊन सबस्क्राईब करा. तुमचं सांगा एकदा चॅनल.
ऋषिकेश कुंभार सर्च करा, पहिला चॅनल माझाच येईल.
येस, ओके, <laughs> धन्यवाद. तो आता मित्रांनो आम्ही बोर्ड गेमच्या इथं आलोय. आपल्याला बोर्ड गेम खेळायचे का?
येस, नाही, बोर्ड गेम आपण खेळणार आता नाही, सगळं बघून खेळू आता, कारण गर्दी आहे.
सो येस, हा ओके चालतंय.
पण आपण बोर्ड गेम्स बघू.
येस, बघूयात आपण. आपण आता बोर्ड गेम्स बघूयात आणि आता तुम्हाला दाखवतो वेगवेगळे बोर्ड गेम्स. सो हा आता हा कोणता बोर्ड गेम आहे आपल्याला सांगशील का तू?
एक चालू आहे. हा कुठला आहे रे?
हा इथे एक बोर्ड गेम चालू आहे, पण आम्हाला आहे ना काही माहिती नाही हा बोर्ड गेम कोणता आहे काय.
सो कारण उलट उलट लिहिलेलं आहे, सो वाचतोय बघ.
सो आपण चेक करूयात.
क्लासिक आहे, म्हणजे एक साधारणपणे एक वीस ते एक तासाचं, वीस मिनिटं ते एक तासाचे असे बोर्ड गेम्स असतात.
ओके,
हा
सगळेजण खेळत आहेत.
इन्कन गोल्ड, इन्कन गोल्ड आहे.
हा हा या या गेम बद्दल थोडीशी माहिती सांगा.
येस.
ऋषी, ह्या गेम बद्दल थोडी माहिती सांगा.
हो, marathi.
हा
अं, मराठीमध्ये तर हा इन्कन गोल्ड आहे. तर जसं आधी आधीच्या ह्याच्यात कसं असायचं की राजे महाराजे आपलं सोनं केव्ह मध्ये वगैरे लपवून ठेवायचे, तर तसंच तशाच प्रकारचा सेटअप आहे.
ओके ओके, हा म्हणजे एक ट्रेजर हंट आहे हा.
ट्रेजर हंट आहे. हे सगळे एक्सप्लोरर्स आहेत, ह्यांना बँक्स कडनं पाठवलेलं आहे. ही बँक आहे Griffin expedition.
Okay
So Griffin expeditions कडनं ह्या चार एक्सप्लोरर्सना पाठवलेलं आहे की तुम्ही जावा केव्ह मध्ये आणि अं, धन शोधून आणा. तर त्याच्यामध्ये काय काय असतं, हे जेम्स असतात, हे असे जेम्स आहेत.
ओके, हे जेम्स आहेत.
हे ज- जसं तुम्हाला कार्ड येतं तसे मग ते तुम्हाला जेम्स मिळतात.
ओके,
ओके, तर नुसतं कार्डच नाही, याच्यामध्ये ट्रॅप्स पण असतात. आता राजा जर आपली संपत्ती लपवतोय तर तो ट्रॅप पण ठेवणारच काहीतरी.
ओ बरोबर आहे, तो ट्रॅप्स ठेवणारच. येस येस, करेक्ट आहे करेक्ट आहे.
तर तसे तीन चार असे ट्रॅप्स आहेत. तर ज- समजा कार्ड काढताना दोन ट्रॅप्स एक सेम ट्रॅप आले, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्या- म्हणजे तुम्ही मेला.
ओके
हा, तर असे पाच राऊंड असतात.
इंटरनॅशनल इव्हेंट आहे.
तुम्हाला पाच वेळा केव्ह मध्ये जायला मिळतं. असे पाच राऊंड आहेत,
ओके
पाच राऊंड असतात, तुम्हाला पाच वेळा जायला मिळतं आणि मग तुम्हाला हे असे मिळतात.
पण आणखीन कुठचा एक गेम बघू.
आणि त्याच्याबरोबर
तू सगळा गेम नको समजू बरं का, नाहीतर लोक खेळायला येणार नाही, घरीच खेळतील.
<laughs>
आणि हे आर्टिफॅक्ट्स आहेत, तर हे राजाचे आर्टिफॅक्ट्स आहेत जे त्यांनी लपवले.
ओके, अच्छा अच्छा, ओके.
ओके, सो परत मी एकदा सांगतो, अं, पियुष पियुष गेला. सो कॉमिक्स अँड ब्रिक्स मी बऱ्याच वेळ जात असतो.
हो,
ते सदाशिव पेठेमध्ये पण होतं, पण आता ते आहे कोरेगाव पार्कमध्ये, फॅट कॅट कलेक्टिबल्सच्या वर बरोबर. तर सॅटर्डे संडे तर शंभर टक्के यायचं. मी असतो, म्हणजे आता नाही आहे, काही दिवस नव्हतो, बट बऱ्याच वेळेस मी पण तिथं असतो आणि
हम्म आता आपण पण नेक्स्ट टाइम आपण पण जाऊया.
शंभर टक्के जाऊयात. आणि डंजन्स अँड ड्रॅगन्स पासून सगळे गेम्स तुम्हाला हवे ते गेम्स इथं खेळता येतात.
नक्कीच, तर मजा तर येत, कारण बोर्ड गेम्स हा लहानपणीचा खूप मोठा काय म्हणतो ना आपण तो भाग आहे आपल्या लहानपणीचा.
सो जाऊया. खरंय.
सो त्याच्यामुळे हे जे मोठे झाल्यावरती एक मजा असते ती वेगळीच आहे. सो नक्कीच आपण नक्कीच एकदा नक्कीच तुम्ही पण जाऊन भेटून या.
इकडे या, इकडे या.
नक्कीच पुण्यात असाल तर नक्कीच जा. आणि येस, आता आपण बाकीची पण गंमत दाखवूया परत.
अरे माईक माझ्याकडे, तो डायरेक्ट नॉर्थ पोलला आहे.
आता इथे आम्ही गेमची जरा चाललोय.
सो डंजन्स अँड ड्रॅगन्स हा खूप जुना गेम आहे जो की वर्षानुवर्ष खेळत आले. जसं काय म्हणूयात रे आपण त्याला, फेस्टिव्ह गेम होता पहिले हा, काइंड ऑफ thanks गिव्हिंगला व्हायचा हा यायचा.
हो, म्हणजे खूप सारे लोकांसोबत यायचे,
आणि आता तो मी ज्यावेळेस खेळलोय तो इंग्लिशमध्ये खेळलोय, बट हर्ष हर्ष मराठीतनं घेतो बोर्ड गेम डंजन्स अँड ड्रॅगन्स आणि अं, मराठीतनं खेळण्याला एक वेगळी मजा आहे, खूप वेगळी मजा आहे, खूप भारी.
खूप मजा यायची तो गेम खेळायला. बर, खूपच वेगळी मजा आहे. आपल्या भाषेत सगळ्याच गोष्टी भारी लागतात.
तर पियुष, तू प्लीज अरेंज कर यार, माझ्याकडे लोक आहेत मराठीत करायला.
खरंय. हे हे म्हणजे हे आत्ताच्या आत्तापर्यंत सगळ्यात भारी गोष्ट झाली की जो गेम आम्ही इंग्लिशमध्ये खेळलोय, जो डंजन्स अँड ड्रॅगन्स बघत आलो, आज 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 मराठीत अनुभवायला भेटतोय, ते पण मी- आपल्या मित्रामुळे, मित्रांमुळे.
डंजन्स अँड ड्रॅगन्स हर्षमुळे, माझ्यामुळे नाही, हर्षमुळे आणि पियुष.
आणि मेन खरंच अं, जे यांनी केलंय सुरू, मराठीमध्ये या गोष्टी सुरू केल्यात, खरंच हॅट्स ऑफ टू you. मित्रांनो, आता आमच्या मित्रांनी आहे ना काहीतरी मस्त घेतलंय. ही झोरोची ऍक्शन फिगर घेतली आहे, सॉरी काकाशीची ऍक्शन फिगर घेतलेली आहे आणि अं, गोकूची ऍक्शन फिगर घेतलेली आहे.
जोरू नका काशी फ्लाइंग
फ्लाइंग
the flying flying Goku.
त्याचे पे हे पडते ना, पार्ट्स पडते. Back असेल तर राहू दे.
माझ्याकडे आहे ऍक्च्युली गोकूची, नाही तर मी घेतली असती, तरी पण म्हणजे जागा नाही रे ठेवायला, त्याच्यामुळे मला घेता येत नाही घरात.
नाही, मला तुझा प्राइस रिजनेबल वाटतो.
हा, जेव्हा आता प्रॉपर घर घर करेल ना तेव्हा असं प्रॉपर शेल्फच करणार आहे, प्रॉपर फक्त आणि फक्त ऍक्शन फिगरसाठी.
येस,
ड्रेडलॉक्स बघायला आलोय आम्ही. ड्रेडलॉक्स म्हणजे काय आम्ही असं बघायला आलोय आणि आता आम्हाला दाखवत आहेत काय ड्रेडलॉक्स. आता आम्ही आम्ही दोघं ट्राय करणार आहे आता हे ड्रेडलॉक्स.
Hi.
हा,
So it's made up of woolen and nylon. It's completely handmade. It's actually like a clip-on for girls. I
okay,
And for boys, they can just have it like this as a funky style for common con.
oh so हा म्हणजे हे हे it's like Indian people, American Indian, native Indian people, like yeah they like they like
Yeah, yeah.
Indian
It's just for fun.
हा Indian है बट वो नेटिव्ह अमेरिकन है, ऐसा आहे,
है so
हा, असंच काहीतरी.
असं आहे काहीतरी ते. ते जे इंडियन, अरे marathi येतं तुम्हाला छान, मग सांगा ना मराठीमध्ये, आपलं मराठीच vlog आहे.
हो हो, मला marathi येतं. सॉरी. हो, marathi vlog. Sorry guys.
मग सांग त्यांना तसं सांगा आता की काय काय नाही, आता एकदा मराठीमध्ये एक्सप्लेन करून सांगा.
हा, बर. वूल आणि नायलॉननी बनलेलं आहे, हँडमेड आहे हे. आणि इथे एक क्लिप असते टिक टॅक सारखी. You just open it आणि मग तुम्ही आत गर्ल्ससाठी तुम्ही खोलू शकता
हे मुलींसाठी.
हा, हे मुलींसाठी.
आणि बंद करू शकता.
हा,
आणि you can
yes,
and we have more style. असं जर तुम्ही तिथे दाखवू शकता, वेगवेगळे स्टाईल.
हा, आणि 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 जर बॉईज साठी पाहिजे असेल या
बॉईजसाठी we have colour, म्हणजे आम्हाला वेगवेगळे कलर्स आहे. काय
तुम्ही हे डिरेक्टली करू शकता,
मला काढून मिळणार.
हा, क्लिप काढून मिळेल if you if you sure.
clip काढून. आता मग ते दाखवत आहेत मला, आपण ट्राय करून बघूयात.
हा,
Can you shoot this? मला मला ट्राय करा आता तुम्ही.
मला कुठला कलर हवा डिसाईड We have green आहे, हिरवा आहे, black Black and white आहे, pure black.
Color ब्लॅक ब्लॅक असेल, black.
If you Deadpool सारखा हवा असेल तर तिकडे आहे फर्स्ट शेड.
येस, ओके, हेच आपण ट्राय करून बघूयात.
हा,
हे करूयात आपण, ट्राय करून बघूया
आणि स्पायडर
वेगळं
काहीतरी वेगळं.
स्पायडरमॅन पण आहे.
मग मला मी स्पायडर
मग हा काय करायचं
वन
नाही, तू डेडपूल घे, मी
मग तुम्हाला असं- असं हवं असेल ब्राऊन.
असं पण घेऊयात, वेगवेगळं आहे काहीतरी नवीन. मग हे करतो का आना, हे काय आपली ही अन्याचं करतो का?
अन्या नाही, मग your Harry पॉटरचं होणार का?
मग हॅरी पॉटरचं कर, ग्रिफिंडॉर, गरुड, गरुड काय गरुड कक्ष काय, सॉरी गरुड द्वार, गरुड द्वार.
मग स्लिदरिन. Okay, you can you can try. No, तुम्ही कधी वेगळं ट्राय करू शकता.
हा मी काहीतरी Okay, Deadpool
He can try the black and white.
black and white, black and white.
नको, आपण या ब्लॅक अँड व्हाईट. आम्ही मला सगळ्यात भारी भेटलंय.
आणि याची प्राइस काय असते आजकडे?
Actually it's for six hundred, but today we are selling for three ninety nine.
Okay so okay so आता आपण ट्राय करतोय.
If you get two, you'll have a discount.
तर मला एक मस्त गोष्ट भेटली, रेनगोकूचं भेटलेलं आहे मला हे. सो आता आपण ते ट्राय करून बघूयात कसं वाटतंय, आणि जर वाटलंच तर मग घेऊयात.
हे विदाउट
आपण हे घेणार आहोत, घेऊया तर ट्राय.
अं, मी ट्राय करतो,
ठीक आहे.
ती बांधल.
let's think about it first. Me try करून बघतो, आवडलं मला तर करूयात.
हा, मी बांधल. आपण क्लिप नंतर काढू. तुम्हाला आवडलं.
या या या.
आमचे सगळे बॉईज घातलाय त्यांनी आज. खूप लोकांनी घेतलेले आहेत.
सो आता हे ट्राय करतोय आपण,
हॅलो एव्हरीवन, थोडं खाली. You can take crazy केस बाहेर काढ.
थोडस खाली या. केस आपण थोडीशी घेऊयात.
काय क्लिप काढलं जाईल.
ती क्लिप काढली जाईल. ओके, क्लिप वर मी केस घेतो आता की जेणेकरून दिसायला मी कसा दिसतोय. मित्रांनो चांगल्या कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. कसं वाटतंय, कसं वाटतंय आम्ही?
बॉईज, मित्रांनो, मला आता जरा कूल वाटतंय.
हम्म
त्यांनी अजून मला बघितलेलं नाही, बट ठीक आहे.
इथे फक्त एक हा इथे थोडेसे असे ते टर्कीचे पीस लावले ना की आम्ही बरोबर रेड इंडियनच दिसूयात.
पण यार काहीतरी ट्राय करायला काही हरकत
फुल भाले बिले घेऊन आता आम्ही चाललोय शिकारीला.
हे काढायला लागेल, that's it.
<laughs> yes, ओके डन झालं.
Okay, done झालं माझ्या. तू घेतोयस? मी घेतो.
comic con वाले भेटायला.
येस, बघूया. मी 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 बी करतो विचार, मला आधी बघू द्या मी कसा दिसतोय.
Thank you.
मी करतो विचार, पण तू घे.
तू चांगला दिसतो खरंच.
दिसतोच मी चांगला दिसतोच तसा मी. आई आईने मला भरपूर असं मस्त केलंय माझ्या, बट let see. So आता बघूयात आपण, आता आता तर झालंय हे की आपण पुढे जाऊयात. आता मग आधी बघूयात आम्ही काय होतं काय नाही, मग पुढची गोष्ट तुम्हाला दाखवतो. चलो, thank you. Spiderman तुम्ही बघू शकता इथे. Spiderman, is it Spiderman or Kingpin?
It is corporate spider.
Corporate
Corporate Spiderman. So मित्रांनो आपल्याला कॉर्पोरेट स्पायडरमॅन भेटले तिथे. आणि मित्रांनो तुम्ही marathi बोलता? अरे मग मराठीमध्ये स्पायडरमॅनचा डायलॉग द्या ना marathi लोक.
मोठ्या ताकदीसोबत मोठे
रिस्पॉन्सिबिलिटी.
रिस्पॉन्सिबिलिटी,
नाही नाही, मोठ्या ताकदीसोबत मोठी जबाबदारी सुद्धा असते.
जबाबदारी.
वा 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 वा. मला मला.
मलाही मलाही जमला तो. मोठ्या ताकदीसोबत मोठी जबाबदारी हे दोघं जण घेऊन आलेत आणि ते दाखवतायत.
Yes sir.
चालू आहे ना रेकॉर्डिंग? चालू आहे ना? हा, नाही तर व्हायची बंद व्हायची, परत करावी लागायची, असं व्हायचं.
यावेळी डायलॉग चांगला येईल.
हो नाही, पण आता घेऊयात. पण ते तेच आहेत, ते तेच दाखवतायत की आम्ही कॉर्पोरेटवाले स्पायडरमॅन आहेत, आमच्यावर जबाबदारी पण खूप मोठी आहे आणि आमच्याकडे शक्ती पण खूप मोठी आहे.
संडेला येऊन काम करायला लागतंय आम्हाला,
शक्ती, हा शक्ती ती की रोज काम करायचं आणि जबाबदारी ती काम ई एम I भरायची जबाबदारी.
ई एम I भरायचा.
सो भेटून खूप छान वाटलं, खूपच खरं छान वाटलं. तुमचे इंस्टाग्राम I D सांगा म्हणजे तुम्हाला फॉलो करतील लोक.
Shriram underscore Kumbhojkar. I don't know.
माझा आहेच नाही इंस्टाग्राम.
अरे हा हा खरा स्पायडरमॅन, हा खरा स्पायडरमॅन जो ट्रॅजिक आहे, ज्याचा इंस्टाग्राम पण नाहीये.
मॅनेजर मॅनेजर आहे.
एमजी तरी आहे का?
नाही.
फोन नंबर सांगून टाका आता ऍट this point.
जाऊ दे, तुला आहे का एमजी?
हा, फिर हो जाएगा.
नाही
ग्वेन स्टेसी कोणीच नाही, फलिशा हार्डी पण नाही.
नाही नाही.
हा खरा स्पायडरमॅन, सॉरी हा खरा स्पायडरमॅन. चला मित्रांनो, तुम्हाला बाकीची पण गंमत दाखवतो. अशाच वेगवेगळ्या मस्त लोकांना भेटणार आहे आपण. आणि बाय बाय मित्रांनो. आता आम्ही बसलोय आणि आम्हाला खूप भूक लागली आहे आणि आता आम्ही त्याच्यामुळं करतोय.
दोन कॅप्सिकम रेड, दोन पनीर कॅप्सिकम, एक व्हेज लोडेड आणि पनीर ओडियम.
सो इथं बसलोय, हे काय ऑर्डर चालू आहे माग, थोडस खाऊयात आणि परत फिरूयात. मित्रांनो आता आमचं जेवण झालंय, म्हणजे थोडंफार आम्ही पेटपूजा केली, थोडंसं खाल्लं, नाश्ता केला आहे आम्ही आणि आता आम्ही आता बाकी सगळं फिरतोय. सो let's see काय काय कोण कोण भेटतंय आणि हळूहळू एक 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 आता आता खूप छान छान cosplay द्यायला लागलेत. सो आता वेगवेगळ्या गोष्ट लोकांसोबत आम्ही cosplay करणार आहोत. येस, सॉरी cosplay नाही करणार, वेगवेगळ्या कॉस्प्लेयर सोबत आम्ही गप्पा मारणार आहोत. सो मित्रांनो आता मी गेमिंग आरिनाच्या इथे आलोय. इथे एक गेमिंग आरिना म्हणून त्यांनी एक सेक्शन केलाय जिथे वेगवेगळे कॉम्प्युटर्स किंवा गेमिंग, सगळं गेमिंग रिलेटेड कंटेंट इथं आहे ठेवलेला. सो आता तुम्ही बघू शकता माझ्या मागे एक कॅबिनेट्स वगैरे ठेवलेले आहेत, तिकडे सुद्धा वेगवेगळे सीपीयूज वगैरे ठेवलेले आहेत, लोक टेस्ट करतायत, गेम खेळतायत. इकडे बघू शकता तुम्ही हा काउंटर स्ट्राईक चाललाय.
सी एस गोच आहे ना? हा, सी एस गो चाललाय, बरोबर, मी बरोबर ओळखलं. सी एस गो बद्दल काय सांगतो?
सीएसगो खूप आधी खेळलो होतो, आता पण पीक मध्ये सुरू आहे. जसं इथे बघेल तसं खेळ.
येस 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 मग मग सी एस गो भारी का काउंटर स्ट्राईक, आपला O G Counter Strike condition zero one point six one point six आणि कंडिशन झिरो ते भारी का मग आता हे सी एस गो भारी आता?
condition OG नाही, वन पॉईंट सिक्स आपला ओजी.
तो ओजी इज ओजी का? ओके, ओजी इज ओजी. तर मित्रांनो, मी नाही घेतलं तरी मला ना माझ्या मित्रांनी जी वस्तू घेतली ना, त्याचा इतका आनंद झालाय ना. सर, आपल्या सगळ्यांना मित्रांना दाखव की आपण काय घेतलंय. प्राइस टॅग नंतर काढा, आधी दाखवा,
प्राइस ओके, सो
आधी लवकर दाखवा आपल्या मित्रांना.
बर्झर्कर आहे. मेन म्हणजे दोन हजार एकवीसचा फर्स्ट इश्यू आता मिळणं खूप अवघड झालेलं आहे आणि हा नियर मिंट कंडिशन आहे एन एम इकडं.
ही येस, फर्स्ट इश्यू आपल्याला
सो नियर मिंट कंडिशन आणि हे व्हेरियंट कव्हर आहे. सो व्हेरियंट कव्हर मिळणं पण खूप कठीण असतं.
खूप अवघड आहे.
त्याच्या त्यांच्याकडे लकीली ओरिजिनल कव्हर जे होतं ते पण होतं, बट मी चूज करताना व्हेरियंट कव्हर याच्यासाठी घेतलं कारण ऑलरेडी व्हेरियंट कव्हर जास्ती महाग असतं. I don't know हे किती आहे, पन्नास मधलं आहे, शंभर मधलं आहे, हजार मधलं आहे, बट येस व्हेरियंट कव्हर मिळालं.
ओके, मिळालेलं आहे आपल्याला.
मी हे शोधत होतो, मी खूप प्रयत्न केले होते फर्स्ट इश्यूज फर्स्ट इश्यू मिळण्यासाठी.
आणि ही ही कॉमिक कियानू रिव्ज यांनी अं, तयार केलेली आहे. You can check,
लिहिलेली आहे, त्याचा प्लॉट सगळं
yeah, you can check it. हा अख्खा सगळं त्यांनी प्रोड्यूस केली, लिहिली आहे, सगळं केलंय प्लॉट आणि खरंच मजा आहे या कॉमिक मध्ये.
मला खूप बरं. याचा कधीतरी मूवी येईल, येणारच आहे, म्हणजे त्यांनी सांगितलेलंच आहे आताच्या comic con इंटरनॅशनलला.
येस.
बट येस, मला खूप आवडलं, व्हेरियंट कव्हर मिळालं आणि फर्स्ट इश्यूचं व्हेरियंट कव्हर मिळालं आज.
सो मित्रांनो, आता ऑफिशियली comic con पण संपलंय आणि आम्ही सुद्धा बाहेर आलोय, खूप थकलोय आणि आता vlog एंड करायचा आहे. सो आम्ही आलोय. सो अमोघ, कसं वाटलं? आमचे बाकीचे मेंबर पांगले सगळे, पण आता आम्ही तिघच राहिलोय. सो कसं वाटलं अमोघ दिवसभर?
खूप भारी वाटलं. तू सगळ्यांबरोबर व्हिडिओ केला, माझ्याबरोबर केलाच नाही भाई.
येस येस येस.
त्याने मला प्रश्नच विचारले नाही भाई.
तू आलाच नाही नंतर, तू थांबलाच नाही.
अरे एवढं सगळं होतं ना,
पण आपण पॉडकास्ट करू, प्रॉपर पॉडकास्ट.
खूप खूप काय काय होतं, तरी असं वाटतंय काही राहिलं.
येस, खूप खरंय, पण खूप मोठं होतं.
म्हणजे छोटं होतं मुंबई वगैरे पेक्षा, पण एका ठिकाणी आम्ही खूप वेळ घालवला.
हा, पण भरपूर, हा, खूप वेळ गेला.
टेक्निकली आमचा असा प्लॅन होता की हे करून दोन वाजता बाहेर पडायचं, पण मग आम्ही ठरवलं की मग थांबूच यात, मग आलोय तर थांबूच यात, हा थांबूच यात.
येस, चालू आहे, go with the flow. Yes, हम्म घालवला.
आणि मग जास्तीत जास्त वेळ घालवला, मग कॉमिक्स जास्त.
पण संध्याकाळी खूप मजा आली.
पण एक जाणवलं, anime जास्त होतं आणि कॉमिक बुक कंटेंट खूप कमी होता.
संध्याकाळी काय काय खूप हम्म तो खूप कमी होता, म्हणजे कॅरेक्टर्स पण खूप कमी होते.
मला थोडं marvel आणि dc कॅरेक्टर जवळपास नव्हते, दोन चारच होते, दोन चार होते.
जे हा म्हणजे जे जे हार्डकोर कॉमिक हा जे जर हार्डकोर कॉमिक फॅन्स असतील तर त्यांना थोडंसं रुखरुख वाटेल की अरे खूपच सगळे anime कॅरेक्टर होते, cosplay वगैरे.
नाही, it's okay, comic con मध्ये सगळं येतं, बट एक अपेक्षा असते की dc, marvel, image किंवा कुठल्याही याचे त्याच्यात मूवीजचे ऑर कॉमिक्सचे आले पाहिजेत, ॲनिमेटेड सिरीज आलं नाही.
बट या सगळे येतं त्याच्यामुळे या yes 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 मूवीजचे या या ते या यावे कॅरेक्टर्स प्रत्येकाला वाटतं ते, बट ओके या.
पण ठीक आहे, मुंबईला येत असतील, बँगलोरला, दिल्लीला येत असतील
हम्म आणि तुला कसं वाटलं सांग?
माझ्यासाठी तर फर्स्ट एक्सपिरियन्स होता. अं, मी फर्स्ट टाइम comic con अशा इव्हेंटमध्ये आलो फर्स्ट टाइम, तर अं, म्हणजे अं, भारी एक्सपिरियन्स खूप.
हो.
म्हणजे मी तर अजूनही असं आहे की नाही निघायचंय, काही ना काही काही ना काही सुटलंय.
<laughs> काही ना काहीतरी घ्यायचं राहिलंय.
मी एका दिवस मी हा काही ना काही घ्यायचं राहिलंय, काही ना काही भेटायचंय कोणाला तरी
राहिलंय.
हम्म
राहिलंय. इतके कॉस्प्लेज होते जबरदस्त, म्हणजे मजा आली खूप. पण तीच एक खंत, जसं अमोघने सांगितलं की comic con आहे पण सुपर हिरोज कमी होते as compare to anime and all.
हम्म Okay
Maybe next time जसं आता marvel चं कमबॅक होतंय, dc चं कमबॅक होतंय, maybe next movies
हा करतील करतील एक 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 comic con कॉमिकचे पण तेवढेच असतील, marvel dc चे पण तेवढेच असतील, anime चे पण तेवढेच असतील. अशी कॉम्पिटिशन लागली पाहिजे की marvel च्या एवढे, anime चे एवढे, अशी कॉम्पिटिशन प्रत्येकाने लावली पाहिजे.
next time आम्ही पण ट्राय करू की आम्ही पण एखादा
या
त्यातला डेडपूलचा आहे माझ्याकडं.
छोटासा.
येस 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 हे करू शकतो आपण.
चला आता खाऊयात काहीतरी.
सो या चला भेटूयात आता नेक्स्ट vlog मध्ये भेटूयात. आता आम्ही निघतो, खातो, मॅच बघतो उरलेली आणि झोप काढतो. सो बाय बाय अँड भेटूयात नेक्स्ट vlog मध्ये.
नाही, एन्जॉय करा.
आज आपल्याला rara भेटली आहे, ती आज मराठीमध्ये डायलॉग घेते. सो rara प्लीज.
तुला शिकवेल चांगला धडा.
तुझ्या तुझ्या पापाचा भरलाय घडा, आला मोठा शहाणा.
तुला तुझ्या बाप्पाचा भरलाय गळा. <laughs>
आता तो तो डायलॉग घेतो बादलने सांगितलं, आला मोठा शहाणा.
क्या क्या क्या? आला मोठा शारा.
Okay, thank you. मला सांग की असं कोणतं विलनचं कॅरेक्टर आहे की ज्याला तू मित्रांमध्ये शिव्या घालतो पण सिक्रेटली लाईक करतो?
हम्म. हम्म, अं, मी दुसऱ्यांना सांगतो हे <laughs> हीथ लेजरचा जोकर जे होतं ते आणि मिलन मुरलीचा विलन जे आहे ना, ते एकदम माझ्या डोक्यात आला आता की हा तो पण म्हणजे चांगला होता ॲज अ विलन.
ओके, हो बरोबर आहे. हा चांगला होता, बट पास्ट मुळे तो थोडासा बिघडला, लाईक नारुतोच कॅरेक्टर.
होय, जरा बिघडला. हा.
Thank you.